AdultSpeciallyAbled मुलांच्या पालकांना सर्वाधिक भेडसावणारा प्रश्न म्हणजे माझ्यानंतर माझ्या विशेष पाल्याचे कसे होणार? विशेष पाल्याच्या जबाबदारीसाठी बऱ्याचदा एका पालकाला नोकरी सोडावी लागते. पालक वृद्ध झाले की संगोपन आणखीनच कठीण होतं. या प्रश्नांवर काही पालकांनी एकत्र येऊन शोधलेलं उत्तर म्हणजे आधार. आधारमध्ये तीनशे पासष्ट दिवस काम करणारा कर्मचारी वर्ग आहे जो मुलांना कुटुंबासारखाच लळा लावतो. इतर मुलांसोबत मुलं रमतात आणि आनंदात राहतात. म्हणून पालकांनो, काळजी करू नका आणि आपल्या पाल्याच्या आजीवन आनंदासाठी आधारमध्ये नाव निश्चित करा.